राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमची बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात? तुमच्या जिल्ह्याचे नाव मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील बातमी कव्हर करू. मुंबईत आज पुन्हा एकदा मुसळधार पावसाने हजेरी लावली. अनेक ठिकाणी पाणी साचल्याने वाहतुकीचा वेग मंदावला आणि नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नागपूर दौऱ्यावर असताना नवीन औद्योगिक वसाहतींच्या पायाभरणी कार्यक्रमात भाग घेतला, ज्यामुळे विदर्भाच्या विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा आहे. राज्यात मान्सूनचा जोर वाढल्याने अनेक धरणातील पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली असून प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा जारी केला आहे. पुणे महापालिकेने शहरातील वाढता कचरा समस्येवर तोडगा काढण्यासाठी नवीन प्रकल्प सुरू करण्याची घोषणा केली, ज्यामध्ये कचरा वर्गीकरण आणि पुनर्वापराला प्राधान्य दिले जाईल. विधानसभेचे पावसाळी अधिवेशन लवकरच सुरू होणार असून विरोधी पक्षांनी सरकारला विविध मुद्द्यांवर घेरण्याची जोरदार तयारी केली आहे. त्यामुळे अधिवेशनात खडाजंगी होण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी बाजारभावात घसरण झाल्याने पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिला आहे. सरकारने तातडीने हस्तक्षेप करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. कोकण किनारपट्टीवर मच्छीमारांना समुद्रात जाण्यास मनाई करण्यात आली आहे, कारण हवामान विभागाने पुढील 48 तासांसाठी तीव्र वादळाचा इशारा दिला आहे. औरंगाबाद येथे एका नामांकित खासगी रुग्णालयात आग लागल्याची घटना घडली. अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली, मात्र काही उपकरणे जळून खाक झाली. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या मागणीवर तोडगा काढण्यासाठी आज व्यवस्थापन आणि कामगार संघटनांमध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर आज पहाटे झालेल्या भीषण अपघातात 3 वाहने एकमेकांवर आदळली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु वाहतूक कोंडी निर्माण झाली. राज्यातील शाळांमध्ये नवीन शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून अनेक नामांकित शाळांमध्ये प्रवेशासाठी पालकांची गर्दी पाहायला मिळत आहे. मराठवाड्यात अनियमित पावसामुळे पेरणी केलेल्या पिकांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी सरकारकडे तातडीने मदत जाहीर करण्याची मागणी केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील पायाभूत सुविधांच्या विकासाचा आढावा घेतला, विशेषतः मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करण्यावर भर देण्याचे निर्देश दिले. सांगली जिल्ह्यात पूरपरिस्थितीचा धोका लक्षात घेता प्रशासनाने नदीकिनारी राहणाऱ्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यास सुरुवात केली आहे. एनडीआरएफची टीम तैनात करण्यात आली आहे. राज्यातील वीज दरवाढीच्या प्रस्तावावर महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाने आज सुनावणी घेतली. अंतिम निर्णय लवकरच अपेक्षित आहे. ठाणे शहरात बेकायदा बांधकामांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. महापालिकेने अनेक अनधिकृत इमारतींना नोटिसा बजावल्या आहेत. महाराष्ट्राच्या विविध भागात तापमानात वाढ नोंदवली गेली आहे. उष्णतेच्या लाटेमुळे नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे. राज्यातील सहकारी साखर कारखान्यांच्या पुनरुज्जीवनासाठी राज्य सरकारने नवीन योजना आणण्याची तयारी दर्शवली आहे, ज्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होईल. छत्रपती संभाजीनगर येथे पाणीपुरवठ्याच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी प्रशासनाने आज तातडीची बैठक बोलावली. नवीन जलवाहिन्या टाकण्याची घोषणा करण्यात आली. मुंबई उच्च न्यायालयाने आज एका महत्त्वपूर्ण प्रकरणात राज्य सरकारला नोटीस बजावली आहे, ज्यामुळे प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
बीड जिल्ह्यात बालविवाहाच्या वाढत्या घटनांवर आळा घालण्यासाठी पोलिसांनी जनजागृती मोहीम तीव्र केली आहे. अनेक ठिकाणी छापेमारी करून कायदेशीर कारवाई केली जात आहे. जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांनी निर्यातीसाठी आवश्यक असलेल्या सुविधा पुरवण्याची मागणी केली आहे, ज्यामुळे त्यांना चांगला बाजारभाव मिळू शकेल. नागपूर विद्यापीठाने परीक्षांचे वेळापत्रक जाहीर केले असून अंतिम वर्षाच्या परीक्षा पुढील महिन्यात सुरू होणार असल्याचे कळवण्यात आले आहे. रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक किल्ल्यांच्या संवर्धनासाठी पुरातत्व विभागाने नवीन योजना आखली आहे, ज्यामुळे पर्यटनाला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. राज्यातील पेट्रोल आणि डिझेलच्या दरात किंचित घट झाल्याने सामान्य नागरिकांना दिलासा मिळाला आहे. मात्र विरोधी पक्षांनी ही घट अपुरी असल्याचे म्हटले आहे. अहमदनगर येथे गुन्हेगारीचे प्रमाण वाढल्याने पोलीस अधीक्षक कदम यांनी तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत. रात्रीची गस्त वाढवण्यात आली आहे. आरोग्य विभागाने राज्यात डेंग्यू आणि चिकुनगुनियाच्या वाढत्या रुग्णांवर लक्ष ठेवण्यासाठी विशेष पथके तयार केली आहेत. नागरिकांना स्वच्छता राखण्याचे आवाहन केले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत घट झाल्याने पूर नियंत्रणात आला आहे. मात्र प्रशासनाकडून अजूनही सतर्कता बाळगली जात आहे. सोलापूर शहरात नवीन पोलीस आयुक्तांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी कायदा व सुव्यवस्थेवर अधिक लक्ष केंद्रित करण्याचे आश्वासन दिले आहे. राज्यातील वस्त्रोद्योग व्यवसायाला पुनरुज्जीवित करण्यासाठी सरकार नवीन धोरण आणणार याची माहिती मिळाली आहे, ज्यामुळे उद्योजकांना प्रोत्साहन मिळेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाने जोर पकडल्याने अनेक लहान नद्यांना पूर आला आहे. नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. परभणी जिल्ह्यात शेतकरी आत्महत्येच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. मदतीसाठी तातडीने पावले उचलण्याची गरज आहे. अमरावतीमध्ये एका मोठ्या रस्ता सुरक्षा मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला. रत्नागिरीतील आंबा बागायतदारांना निर्यातीसाठी नवीन बाजारपेठा मिळवून देण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, ज्यामुळे त्यांना चांगला दर मिळेल. धुळे शहरात पिण्याच्या पाण्याच्या समस्येवर तोडगा म्हणून नवीन विहिरी खोदण्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील आदिवासी भागातील दुर्गम शाळांमध्ये शिक्षणाच्या सुविधा सुधारण्यासाठी विशेष निधी मंजूर करण्यात आला आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य सुधारेल. चंद्रपूर जिल्ह्यात कोळसा खाणींच्या विस्तारावरून स्थानिक प्रशासन आणि पर्यावरणवादी कार्यकर्त्यांमध्ये तणाव निर्माण झाला आहे. याबाबत आज बैठक आयोजित करण्यात आली होती. लातूर जिल्ह्यात अकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले असून लवकरच नुकसान भरपाई सुरू केले जाईल असे आश्वासन देण्यात आले आहे. वर्धा जिल्ह्यात विनोबा भावेंच्या आश्रमाच्या जीर्णोद्धारासाठी राज्य सरकारकडून आर्थिक मदत जाहीर करण्यात आली आहे. या निर्णयाचे स्वागत होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवराच्या पर्यटनाला चालना देण्यासाठी नवीन विकास आराखडा तयार करण्यात आला असून लवकरच काम सुरू होईल. आपल्या कोणत्याही जिल्ह्यातील मुख्य बातम्या माहिती असतील तर त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
नंदुरबार जिल्ह्यात कुपोषण कमी करण्यासाठी आरोग्य विभागाने विशेष मोहीम हाती घेतली आहे. गरोदर महिला आणि बालकांवर लक्ष केंद्रित केले जात आहे. वाशिम जिल्ह्यात रब्बी पिकांच्या पेरणीला सुरुवात झाली असून शेतकऱ्यांनी हवामानावर लक्ष ठेवून पेरणी करण्याचे आवाहन कृषी विभागाने केले आहे. पालघर जिल्ह्यात मच्छीमारांच्या बोटींना आधुनिक सुरक्षा उपकरणे पुरवण्यासाठी सरकारी योजनेची घोषणा करण्यात आली आहे, जेणेकरून समुद्रातील धोका कमी होईल. गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवाद्यांच्या हालचाली वाढल्याने सुरक्षा दल हाय अलर्टवर ठेवण्यात आले आहे. तपासणी नाके अधिक कडक करण्यात आले आहेत.
हिंगोली जिल्ह्यात शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी नाराज आहेत. बाजार समितीत सुधारणा करण्याची मागणी जोर धरत आहे. महाराष्ट्रातील कला आणि संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी मुंबईत लवकरच एका भव्य महोत्सवाचे आयोजन केले जाणार आहे, ज्यामध्ये विविध कला प्रकार सादर केले जातील. पुणे जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्रात कामगारांच्या पगारात वाढ करण्याच्या मागणीवरून संप पुकारण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चर्चेचे प्रयत्न सुरू आहेत. राज्यातील ग्रामीण भागात इंटरनेट कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी भारत सरकारने नवीन योजना जाहीर केली आहे, ज्यामुळे डिजिटल दरी कमी होण्यास मदत होईल. मुंबईतील लोकल ट्रेनच्या वेळापत्रकात काही बदल करण्यात आले आहेत. प्रवाशांनी नवीन वेळापत्रकाची नोंद घ्यावी असे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे. या आठवड्यात महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये तापमानाचा पारा चढलेला राहील. हवामान खात्याने उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्याचे उपाय सुचवले आहेत. राज्यात मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत अनेक नवीन रस्त्यांच्या कामांना मंजुरी मिळाली असून ग्रामीण भागातील दळणवळण सुधारण्यास मदत होणार आहे. पुणे शहरात सायबर गुन्हेगारीच्या वाढत्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस विभागाने नागरिकांसाठी विशेष जनजागृती शिबिर आयोजित केले आहे. महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांच्या विकासासाठी नवीन माझी पर्यटन ॲप लॉन्च करण्यात आले आहे, ज्यामुळे पर्यटकांना अधिक चांगली माहिती उपलब्ध होईल. मुंबई विद्यापीठाने आंतरराष्ट्रीय स्तरावर नवीन शैक्षणिक करार केले आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षण घेण्याच्या संधी उपलब्ध होणार आहेत. शेतीमधील आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यासाठी कृषी विभागाने नवीन प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केले आहेत. शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. राज्यातील जलसंपदा विभागाकडून धरणांच्या सुरक्षिततेसाठी विशेष तपासणी मोहीम हाती घेण्यात आली आहे, जेणेकरून पावसाळ्यात कोणतीही अनुचित घटना टाळता येईल. सोलापूर जिल्ह्यातील वस्त्रोद्योग महासंघाने नवीन यंत्रसामग्री खरेदीसाठी शासनाकडे अनुदानाची मागणी केली आहे, ज्यामुळे उत्पादकता वाढण्यास मदत होईल. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथे श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर भाविकांसाठी विशेष सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. गर्दीचे नियोजन केले जात आहे. ठाणे जिल्ह्यातील औद्योगिक वसाहतीमध्ये प्रदूषण नियंत्रणाचे नियम अधिक कडक करण्यात आले आहेत. पर्यावरण विभागाकडून कडक तपासणी केली जात आहे. कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात सामाजिक समतेचा संदेश देण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले विचार मांडले. राज्यातील अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्याबाबत सरकार सकारात्मक असून लवकरच याबाबतचा निर्णय घेतला जाईल, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात नवीन सहकारी बँकेची स्थापना करण्यात आली आहे, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर शहरात राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत विशेष लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे. नागरिकांनी वेळेवर लसीकरण करण्याचे आवाहन केले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे समुद्रात पर्यटकांना सुरक्षिततेचे धडे देण्यासाठी विशेष प्रशिक्षण आयोजित केले जात आहे, ज्यामध्ये जीवरक्षकही सहभागी होणार आहेत.
नागपूरमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाची जय्यत तयारी सुरू झाली असून कामकाजाच्या अजेंड्याबाबत सर्व पक्षांशी चर्चा केली जात आहे. रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक तट किल्ल्यांच्या संवर्धनासाठी पुरातत्व विभागाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे, ज्यामुळे पुढील पिढ्यांना इतिहास जतन करता येईल. जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथे एका नवीन औद्योगिक क्लस्टरची घोषणा करण्यात आली आहे, ज्यामुळे स्थानिकांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील. परभणी जिल्ह्यात Pik Vima योजनेची अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे करण्यासाठी कृषी विभागाने नवीन मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहेत. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट व्याघ्र प्रकल्पात पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी नवीन सफारी मार्ग सुरू करण्यात येणार आहे, ज्यामुळे वन्यजीव संवर्धनालाही हातभार लागेल. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यात पूर नियंत्रणासाठी आपत्कालीन व्यवस्थापन यंत्रणा अधिक सक्षम करण्यावर भर देण्यात आला आहे. मुंबई पोलीस दलात महिला कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यासाठी विशेष भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे एका मोठ्या कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे, जिथे नवीन तंत्रज्ञान आणि बियाणांचे प्रदर्शन केले जाईल. बीड जिल्ह्यातील आष्टी येथे एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत नवीन पोषण आहार केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर येथे वनविभागाकडून वनतोड थांबवण्यासाठी कडक पावले उचलली जात आहेत. अवैध वृक्षतोड करणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले जात आहेत. लातूर शहरात वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी नवीन उड्डाणपुलाच्या कामाला गती देण्यात आली आहे, ज्यामुळे नागरिकांचा वेळ वाचेल. वर्धा जिल्ह्यात सेवाग्राम आश्रमाच्या परिसराचा विकास करण्यासाठी विशेष योजना आखण्यात आली असून पर्यटकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला जाईल. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथे नर्मदा नदीच्या पाणी वापरावरून गुजरात आणि महाराष्ट्र यांच्यात समन्वय साधण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. वाशिम जिल्ह्यातील करंजा येथे एका मोठ्या धार्मिक स्थळाच्या जीर्णोद्धाराचे काम हाती घेण्यात आले असून भाविकांसाठी सोयीसुविधा वाढवण्यात येत आहेत. पालघर जिल्ह्यातील वारली चित्रकलेच्या प्रसारासाठी राज्य सरकारकडून विशेष प्रोत्साहन दिले जात आहे, ज्यामुळे स्थानिक कलाकारांना लाभ होईल. गडचिरोली जिल्ह्यात पायाभूत सुविधांच्या विकासासाठी केंद्र सरकारकडून विशेष निधी मंजूर करण्यात आला असून ज्यामध्ये रस्ते आणि वीज जोडणीचा समावेश आहे. हिंगोली जिल्ह्यात तंबाखूमुक्त अभियानाची घोषणा करण्यात आली असून नागरिकांनी आरोग्याच्या दृष्टीने याला सहकार्य करावे असे आवाहन केले जात आहे. पुण्यातील शिक्षण संस्थांनी परदेशी विद्यापीठांची संलग्नता वाढवण्यासाठी पुढाकार घेतला आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचे शिक्षण मिळेल. मुंबई शहरात होणाऱ्या गणेशोत्सवाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी पोलीस आणि महापालिका प्रशासनाची संयुक्त बैठक पार पडली. महाराष्ट्रातील लोककला आणि संस्कृतीचे जतन करण्यासाठी राज्य सरकार विशेष कार्यशाळा आणि महोत्सवांचे आयोजन करणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर इथे विठ्ठल मंदिराच्या विकास कामाचा आढावा मुख्यमंत्री सचिवालयाकडून घेण्यात आला.